So hey guys, good morning. आज मी सगळं उलटं करते. आज अगोदर पीठ भिजून घेतलं आणि मग त्याच्यात चपात्या लाटून घेतल्या. आज अगोदर मी चहाची सुरुवात केली नाही. आमच्या दारामध्येच मस्तपैकी गवती झाड आहे आणि याचा मी चहा टाकायचा, खूप छान चहा लागतो. मस्तपैकी बाहेर वातावरण पण झालं तर असल्या वातावरणामध्ये चहा आणि भजी खायला एक वेगळीच मजा येते. पण माझं तसं नाही बरं का, मला पापड चटणी आणि भजी खायला मज्जा येते. आणि यांचा चालला होता इकडं व्यायाम. काल मॅट आणलं होतं म्हणून यांना म्हटलं आज तुम्हाला व्यायाम करावाच लागल. त्यांचं चाललं होते नाटके, इकडं तिकडं बघायचं काम चाललं होतं, काहीतरी टास्क होता तो पूर्ण करायचं काम चाललं होतं त्यांचं. आणि इकडं मस्तपैकी मी चहा आणि पापड चटणी खाते. कोणकोणाला चहा आणि पापड चटणी खायला आवडते कमेंट करून सांगा. आणि लगेच त्यांचा व्यायाम पण करून झाला आणि दिलं बाई ठेवून. मग काय निघाले जॉबला. मग मी करत होते त्यांच्या मागं पुढं, का तर मला दिवसभर आता एकटंच थांबावं लागणार आहे. मग ते गेल्याच्या नंतर बाहेर पडत होता पाऊस, तिकडनं येत होत्या आमच्या इकडनं ह्या गाई. गाई खूप इकडच्या बेकार गाई, डायरेक्ट माणसाला मारायला धावतात असं. मग मी नंतरून गेले पार्लरमध्ये, मग केला ॲब्रो. ॲब्रो केल्याच्या नंतर आले घरी. वाळलेले कपडे होते त्यांच्या घड्या करून ठेवल्या. नंतर भांडे वगैरे लावले. दुपारी त्यांनी भाजीपाला आणला होता, तो फ्रीजमध्ये नीट ठेवून दिला. मग झाडू मारला, ओले कपडे होते ते वरती वाळत टाकले. मग लावला वरण भाताचा कुकर. मग इकडं आले. अजून म्हटले का बरं आले नाही, खूपच उशीर झाला होता. असो, मग संध्याकाळी आम्ही जेवण वगैरे केलं. मग थोडंसं मी एकटीने वॉक केला. कसा वाटला आजचा दिवस कमेंट करून सांगा.